मागणी काय केली तुम्ही आम्ही खंडेश्वरवाडी प्रकल्पासाठी मागील चार वर्ष झालं जटत आहोत पाच वर्षापूर्वी तो तलाव फोडण्यात आला तो तलाव फोडला तो लवकर झाला नाही त्याची दुरुस्ती झाली नाही अनेक शेतकऱ्यांचं लाखो करोड रुपयाचं नुकसान झालं ते नुकसान भरपाई तर मागायची राहिली आम्ही फक्त तो तलाव लवकरात लवकर बांधकाम त्याचं पूर्ण करण्यात यावं म्हणून मोर्चा काढला होता पाच सप्टेंबर रोजी पाच सप्टेंबरला तो मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये जवळपास आमचे दोनशे ते अडीचशे ट्रॅक्टर आले जवळपास एक हजार एक लोक तिथं शेतकरी सगळ्या गावचे तिथं लोक आले हे लोक एवढे सगळे पाहिल्यानंतर पालकमंत्री महोदयांची मला माहित नाही झोप उडाली काय झाली पण त्या दिवशी पासून मात्र त्यांनी त्यांची यंत्रणा सक्रिय करून ठेवली होती की मांगले कोण आहे आणि शोधा त्यानंतर आता काल भूमीपूजनाचा कार्यक्रम होता आम्ही सर्व शेतकरी एक चांगल्या मनोभावने तिथे गेलेलो होतो तिथे गेल्याच्या नंतर त्यांनी अगोदरच ट्रॅप लावून ठेवला होता अगोदरच एवढी फौज बोलून ठेवली होती की कुठलाही शेतकरी त्याच्यात हे खर तर ते शेतकऱ्याच धरण आहे शेतकऱ्याच्या हाताने तो नारळ फुटायला पाहिजे होता तिथं वेगळ्याच गोष्टी घडल्या आम्हाला येऊ दिलं नाही समजा अडवलं त्यांचे प्रायव्हेट लोक त्यांनी ठेवलेली होती त्या लोकांनी आमची अडवणूक केली तिथे गेल्याच्या नंतर फक्त आम्ही एकच प्रश्न मी, एक मी त्यांना केला त्यांनी म्हणले की आता पूर्णपणे हे जे काय आणलेलं आहे हे सावंत साहेबांनी आणलेलं आहे जो काय निधी केला आहे ते सावंत साहेबांनी त्यांनी एकदा सुद्धा थोडं सुद्धा क्रेडिट कुठल्या शेतकऱ्यांनी जे काही मोर्चा काढला होता त्याला सुद्धा दिलं नाही आम्हाला त्याची मागणीची गरजही नव्हती पण मी त्याच्यावरती एकच प्रश्न केला की साहेब हा जो निधी आलेला आहे हा निधी पूर्वीच्या सरकारच्या मधून आलेला होता आणि त्याच्यामध्ये आपण जे ते श्रेय घेताय चुकीचं आहे तेवढ्यावरती तान तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय धनंजय सावंत हे आले आले माझ्या अंगावरती धावून आले ते व्हिडिओ पण मी तुम्हाला दिलेला आहे अंगावरती धावून आले अंगावरती धावून शिवीगाळ केली आणि नुसती शिवीगाळ न करता मी तुम्हाला अजून एक क्लिप देतोय त्याच्यामध्ये दे त्यांनी आज निलेश गायवळला माझ्या अंगावरती घातलं संध्याकाळी सात वाजता त्याचा व्हॉट्सअप कॉल मला आलाय आज सावंत साहेबांसाठी प्रत्येक शेतकरी एवढा निष्ठेने काम करत होता पण साहेब जर आज असं गुन्हेगारीच राजकारण करत असतील आणि त्यांनी सगळ्यांना सांगितलं होतं की याची चामडी लुळून काढा मी सगळ्या शेतकरी बांधवांना धन्यवाद देतो की त्यांनी रात्रभर माझ्या घराला पहारा दिला अडीचशे ते तीनशे शेतकरी माझ्या घराच्या आजूबाजूने आणि घरामध्ये कंटिन्युअसली बसून होते आणि त्यांनी एकच सांगितलंय की साहेब तुमच्या केसाला सुद्धा आम्ही धक्का लागून देणार नाहीत कारण तुम्ही आमच्या जीवनाचा पाण्याचा प्रश्न हा मार्गी लावलेला आहे प्रकल्पाचा खर्च हा त्यांनी आता एक निविदा काढलेली आहे वर्क ऑर्डर काढली नऊ कोटी पाच लाख रुपये साधारणतः आणि ह्याच्या अगोदर त्या प्रकल्पाला एक कोटी बावन्न लाख रुपये खर्च झालेला आहे मी त्या एक कोटी बावन्न लाखाची सुद्धा चौकशी मागणार आहे की ते एक कोटी बावन्न लाख रुपये तुम्ही कुठं घालवले आणि तुम्हाला मी अजून आपल्या सर्व मीडियासमोर ही घोषणा देतो की छोट्या आठ गावाच्या तुम्ही जर खंडेश्वरवाडी प्रकल्प मध्यम प्रकल्प येतो धरणाला जर मी आवाज उठवला तर तुम्ही एवढ्या मोठ्या लेवलचा माझ्यावरती गुंड धाडले माझ्यावरती सगळ्या गोष्टी केल्या मी आता डायरेक्टली संपूर्णपणे उजनीतून येणाऱ्या बोगद्याचा विषय सगळ्या भूमपरांडा वाशी पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या तो मुद्दा मी मांडणार आहे पोलीस भेटून काय सांगितलं अधीक्षकांना भेटून हे सांगितलं की माझ्याकडे जी रेकॉर्डिंग आहे रात्री निलेश गायवळ हे एक वाजता मला माझ्या घरी आलता आल्याच्या नंतर त्यांनी मला डायरेक्टली तिथं बोललो की मी तर ऑलरेडी मी माणसं मारलेली आहेत म्हणे ओके त्याच्यामुळं अनेक काही गोष्टी मी घाबरलेलो आहे मी काल पण माझ्या फेसबुकला बाईट दिली मी न्यू मीडियाला पण बाईट दिली माझ्या जीविताला जर कुठलाही धोका झाला मी तेच एस ते पी साहेबांना सांगितलेलं आहे माझ्या जीवितला माझ्या फॅमिलीच्या जीवितला किंवा माझ्या शेतकऱ्यांना पण जर कुठला जीविताला धोका झाला तर त्याला पूर्णत्व जबाबदार तानाजी सावंत धनंजय सावंत आणि निलेश गायवळ असतील पालकमंत्री आलत आल्यावर आम्ही पूजन करायसाठी गेलो पूजन करायला गेलो तर धनंजय सावंतने आपल्या निलेश आपला दिनेश मांगल्यांना ती म्हणली वा निधी कशाचा आणला कवा आणला ती बोलले पहिल्या सरकारने निधी दिला ही म्हणला मी आणला मी करणार आहे आज एवढ्यासाठी पुन्हा धमकी दिली दिनेश मांगले साहेबाला त्याच्यावर बाताबाजी झाली त्या झाली आणि तुम्ही दिनेश आला तर तुमच्या शेतसाठी आलो आम्ही काय उद्घाटन करायचं होतं तिथे बांधकामाचं ती नारळ फोडायची होती नाही असा काय त्रास आहे तुमच्या शेतकऱ्यांना नेमका काय त्रास होतो त्रास त्यांनी काय केलं पाच वर्ष झालं त्याने तलाव फोडला पाण्याचं त्याच्यात साठाच नाही पाणी प्यायला नाही बाग वाढून गेली आमची पाईपलाईन गेली त्यात पाणी सुद्धा पडे ना पाच वर्ष हो लाठी चार दिनेच मागले आणि आम्ही बी होतो त्याच काय जखमी आहे जखमी आहे जखमी मोबाईल फोडले मी काय झालं नाव काय तुझं परमेश्वर शिवदास कदम देवबाब काय झालं होतं काल काय घटना घडली होती काल खंडिशेवाडी प्रकल्पावर तानाई सावंत साहेब आल्यानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम होता तिथे काही प्रश्न विचारण्यात आल्याबरोबर त्यांनी ते त्यांचे पुतणे तनुषी साहेब डायरेक्ट मांडले साहेबांच्या मध्ये धावून आले शिवायगाळ चालू केले परत डिपार्टमेंटने लाठीचार चालू केला मग शेतकरी सगळे आम्ही फरार झालो तिथन पळून गेलो रात्री पण गुंडांच्या गाड्या गावात येणं की धमकी देणं कि असा प्रकार घडला रात्री पाहुणे एक वाजता साडेबारा पाहुणे एक दरम्यान काय काय नाही हे आम्हाला शेतकऱ्यांना ह्यांच्या प्रश्न धोका आहे असं होऊ नये आम्हीच मतदान करा ना आम्हीच रटक ही कुठल्या कायद्यात बसते हे असं व्हायला नाही पाहिजे आम्ही एक गरीब शेतकरी माणसं आम्ही असं काय कुठले हे नाही अधिकारी नाहीत किंवा कुठला कार्यक्रम कार्यक्रम तिथं त्यांनी उद्घाटन ठेवला होता तलावाच्या उद्घाटनाचा दुरुस्त नारळ फोडायचा दुरुस्ती करण्याचा त्याच्यामुळे जमलेलं होतो काय प्रश्न प्रश्न असा विचारला होता की त्यांनी असा नाही नाही मांगले साहेब म्हणले की ते म्हणले मी निधी आलाय मांगले साहेब म्हणले की पहिलाच निधी एवढाच प्रश्नाच्या पुढे त्यांनी काही शब्द कोणाला बोलून दिला नाही